आपल्या महायुतीच्या विकासाची ट्रेन असून याचे इंजिन मोदी साहेब आहेत आणि महाराजांना निवडून देऊन आशीर्वाद द्या. पाटण येथील काल झालेल्या प्रचारसभेत उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे जनतेला आवाहन. आपल्या महायुतीची विकासाची ट्रेन असून याचे इंजिन मोदी साहेब आहेत. याला वेगवेगळ्या पक्षाचे डबे लागलेत. या डब्यात दीन, दलित, गोरगरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी या सर्व समाजातील लोकांना आपल्या ट्रेनमध्ये बसायची जागा आहे. पण दुसरीकडे डबेच नाहीत, सगळेच इंजिन आहेत. त्याचे इंजिन डुलतही नाही, हालतही नाही, बंद व ठप्प पडलेले आहेत. अशी इतर पक्षांवर सडकून टीका करून आज उदयनराजे महाराजांच्या कमळाचे बटन तुम्ही दाबाल त्या क्षणी सातारा मतदारसंघाची थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग सातारा मतदारसंघाला कोणीच थांबवू शकणार नाही. यासाठी महाराजांना आशीर्वाद द्या, असे आवाहन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पाटण येथे काल झालेल्या प्रचारसभेत बोलताना व्यक्त केले. यावेळी छत्रपती उदयनराजे भोसले, पालक पालकमंत्री शंभूराज देसाई, माजी आमदार नरेंद्र पाटील, विक्रमबाबा पाटणकर, मोरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रविराज देसाई, लोकनेते बाळासाहेब देसाई कारखान्याचे चेअरमन यशराज देसाई, भाजपचे नेते भरत पाटील, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष जयवंतराव शेलार, शिव शिवदौलत बँकेचे अध्यक्ष मिलिंद पाटील, माजी अध्यक्ष मिलिंद पाटील, माजी नगरसेवक सागर माने, अशोकराव पाटील, दलित महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र सकटे, विजय पवार, भाजपचे नंदकुमार सुर्वे, कविता कचरे, रमेश पाटील, रामभाऊ लाहोटी, दिलीपराव चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे.